नमस्कार. सर्वप्रथम आत्ता नुकताच आपण बघितलं की आपला जो निकाल लागला होता, जी एम एल आलेली आहे, आपली सर्व सर्व सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. पण त्यासोबतच आपण हेही बघितलं की जे टॅक्सचे मुलं होते आपले, तर टॅक्सच्या मुलांची प्रोव्हिजनल लिस्ट लागली, त्यानंतर ऑप्टिंग आउट प्रक्रिया ही पण पूर्ण झालेली आहे. आता त्यानंतर महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे नुकतीच आपली प्राधिकरण लिंक ओपन झाली क्लर्कवाल्यांची, ज्याची पोरं उत्सुकतेने वाट बघत होती की कधी ओपन होणार आहे. पण त्यासोबतच काही मुलं अशी पण होती गेली, जशी जी एम एल ज्या ज्या दिवशी जी एम एल अनाऊन्स झाली तेव्हापासून आतापर्यंत आणि इथून पुढे सुद्धा की ती फक्त कोणती मुलं अशी आहेत की जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत त्यांना शोधताय, त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतायत, तिथपर्यंत ते पोहोचतायत आणि तिथपर्यंत पोहोचल्यानंतर क बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस दहा विद्यार्थ्यांचा ते शोध घेतात त्याच्यापैकी त्यांना कमीत कमी फक्त जास्तीत जास्त किंवा त्यापैकी त्यांना जास्तीत जास्त एक ते दोन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येते. मुलांनी दिवसाची रात्र केली आहे, रात्रीचा दिवस केला आहे, खूप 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 कष्ट घेत आहेत. कष्ट प्रीला पण घेतले, कष्ट मेन्सला पण घेतले आणि त्यानंतर कष्ट आता पोरांना कोर्ट केसला पण घ्यावे लागलेत आणि त्यानंतर कष्ट आता पोरांना स्वतःची निवड होतीये की नाही यासाठी सुद्धा घ्यावे लागत आहेत. मग मी सर्वप्रथम सर्वांना सांगू इच्छितो, आपलं थंबनेलच हे होतं की माझी प्रत्येक पोस्ट होल्डर मित्राला, माझी प्रत्येक पोस्ट होल्डर मैत्रिणीला विनंती आहे, हात जोडून विनंती करतो की दादा ताई, आपण सध्या अधिकारी आहात, आपण एका वेगळ्या पोस्टवर आहात, तुम्ही कोणी तलाठी आहात, कोणी ग्रामसेवक आहात, कोणी आरोग्यसेवक आहात, कोणी एस टी आहे, कोणी ए एस ओ आहे, कोणी टॅक्सवाले आहेत वगैरे वगैरे, खूप असंख्य पोस्ट इथं अगोदर होऊन गेल्यात, त्या पोस्टवर तुम्ही रुजू झालेले आहात. ठीक आहे. मग अशा काळामध्ये, अशा याच्यामध्ये आता प्रश्न पडतोय की प्राधिकरण लिंक ओपन झाली आहे. मग इथं मित्रांनो ठीक आहे, काही मुलं काही काळानंतर ऑप्टिंग आउट करतील सुद्धा, पण माझं मित्रांनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती करतो की तुम्ही आता प्राधिकरण लिंक ओपन झाली आहे त्यामध्ये तुम्ही No preferance हा ऑप्शन निवडा. मग हा ऑप्शन का निवडायचा आपण, त्याच्या मागचं कारण सांगतो मित्रांनो. जी गरिबाची लेकरं, तुम्हीही गरिबाचे आहात, सर्व गरिबाची लेकरच प्रशासनात येत आहेत, ही आनंदाची बातमी आहे. पण आपण आलोय, आपण एक गरिबाचं लेकरू आहे आणि गरिबाच्या लेकराची किंमत एका गरिबाच्या लेकरालाच कळू शकते की ज्यावेळेस एक गरिबाचं लेकरू प्रशासनात येतं त्यावेळेस त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात जे आनंद अश्रू असतात, त्याच्या अंगावर ज्या गुलालाची उधळण होत असते त्याचं महत्त्व तुमच्या इतकं कोणीही जाणत नाही. म्हणून तो कष्ट करून, काबाड कष्ट करून तुमच्यापर्यंत पोहोचल सुद्धा. जो मुलगा आज वेटिंगला आहे तो काबाड कष्ट करून खूप सारी मेहनत घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचल सुद्धा, पण यदा कदाचित तो त्याला पोहोचता येणार नाही. म्हणून माझी मी तुम्हालाच विनंती करायला आलोय की आपण स्वतः No preferance हा ऑप्शन निवडा.
म्हणजे ज्यावेळेस आता काही काळानंतर ज्यावेळेस दोन मार्चला प्राधिकरण लिंक क्लोज होईल त्यानंतर काही दिवसातच दोन चार दिवसात आपली क्लर्कची प्रोव्हिजनल लिस्ट लागल. मग त्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये आपला भाऊ, आपली बहीण जे खूप काळापासून झटत होते, इकडून त्यांना आता कुठेतरी त्या निकालामध्ये त्यांचं नाव आलंय, पण ते आता वेटिंगला आहेत. पण जर तुम्ही No preferance हा ऑप्शन निवडला मित्रांनो, मी त्यांनाच म्हणतोय No preferance हा ऑप्शन निवडा की जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत, त्यांनी जर No preferance ऑप्शन निवडला तर तुमच्या एका No preferance ऑप्शनमुळं एका विद्यार्थ्याचं कल्याण होणार आहे, एक गरिबाचं पोरग प्रशिसा प्रशासनात येणार आहे, एक गरिबाच्या पोराला रोजगार मिळणार आहे, एका गरिबाच्या लेकराला त्याच्या समोर एक समाधान उभं राहणार आहे. ठीक आहे, तुम्ही प्रोव्हिजनल लिस्टमध्ये जर त्या मुलाचं नाव निघलं नाही तर परत त्या पोराला ऑप्टिंग आउट होईपर्यंत फायनल लिस्टपर्यंत त्याला वेटिंग करावी लागणार आहे, तोपर्यंत त्याला वेट करावं लागणार आहे. मग मित्रांनो, हे आपल्याला योग्य वाटतं का? आपण एक सुज्ञान आहोत, मी तुम्हाला विनंती करतोय, तुमचा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे, पण एम पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या पोराला किंवा सरकारी खात्यामध्ये जाणाऱ्या पोराला या सर्व गोष्टींचं नॉलेज असतं, या सर्व गोष्टींची जाण असते आणि तो विद्यार्थी कधीही हाच विचार करेल की अरे बाबा माझं तर झालंय, मला तर पोस्ट आहेत, पण माझ्यामुळं कुणाचं तरी कल्याण होतंय, आपल्यामुळं कुणाचं तरी कल्याण होणार आहे आणि ते कल्याण करण्याची संधी, ते पुण्य कमावण्याची संधी आपल्या पदरात येऊन ठेपली आहे. मग आपल्या पदरात ही संधी देवानं आपल्याला दिली आहे, मग तिचा आपण उपयोग करायलाच हवा. तुमचं एक No preferance एका विद्यार्थ्याचं आयुष्य आहे. मग काय होईल बरं नेमकं ते सांगतो. समजा तुम्ही आता तुम्ही सध्या निव तुम्ही जर आता no pre no preference option निवडलं, तुम्ही No preferance ऑप्शन निवडलं तर त्यानंतर जो विद्यार्थी समजा तुम्ही इथं No preferance ऑप्शन निवडल्यावर तुम्ही तो लगेच या पक्ष याच्यामधनं बाद होणार आहात. ठीक आहे, मग तुम्ही बाद होणार आहे म्हणजे का, तर तुमची जागा दुसऱ्या विद्यार्थ्याला जाणार, तुमच्या जागी एक वेटिंग वर्ग वेटिंगवालं पोरग प्रशासनात येणार, तुमच्या जागी वेटिंगवालं पोरग या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये दिसणार. या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये ज्यावेळेस हा मुलगा दिसणार तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपल्यामुळं कोणता तरी मुलगा आज या ठिकाणी आपल्याला दिसतोय. मग यासाठी ज्यावेळेस तुम्ही हे प्रेफरन्सचा ऑप्शन निवडणार नाहीत, म्हणजेच तुम्ही No preferance या ऑप्शनवर क्लिक करणार, तेव्हा तुम्हाला सर्वात मोठं सर्वात मोठं एक तुम्ही पुण्य करणार, ते म्हणजे एक गरिबाचं लेकरू प्रशासनात आणणार. मग मित्रांनो, काही माझे विद्यार्थी मित्र असे जे ऑलरेडी एकवीस बावीसला क्लर्क पोस्ट घेतलेली आहे, त्यांचं म्हणणंही बरोबर आहे की ते त्यांच्या जिल्ह्यापासून त्यांच्या घरापासून खूप लांबवर आहेत, खूप लांब अंतरावर आहेत. मग त्या ठिकाणाहून पुन्हा त्यांना असं वाटतंय की सध्या मी चांगल्या मार्कांनी आहे, मला आता माझा जिल्हा भेटू शकतो. मग मित्रा, मला तू तुला माझी एकच विनंती आहे, तू प्रेफरन्स नक्की दे, पण तू सर्वच प्रेफरन्स देऊ नकोस, तू सर्वच प्रेफरन्स देऊ नकोस, तू फक्त तुला ज्या ठिकाणी नोकरी करायची, समजा तू सांगलीचा आहे तर तू फक्त सांगली ठिकाण सांगलीचं ऑप्शन दे, साताऱ्याचं ऑप्शन दे, तिथल्या जवळपास कोल्हापूरचं ऑप्शन दे, पण त्या व्यतिरिक्त बाहेरचे ऑप्शन देऊ नको. कारण तुझं आधीच ठरलंय मी नोकरी करणार तर एक तर सांगलीला करणार, साताऱ्याला करणार किंवा कोल्हापूरला करणार. जर या तिन्ही ठिकाणी मला भेटलं नाही तर मग मी नोकरी करेल ती जिथे मी आता सध्या आहे तिथं. म्हणजे याचा फायदा काय होईल, जेव्हा तू सांगली, सातारा, कोल्हापूर एवढेच मर्यादित ऑप्शन निवडशील तेव्हा बाकीच्या विद्यार्थ्यांना, बाकीचे जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत ते वर येतील, त्यांना तिथं जागा मिळेल, ते तिथं स्वतःची एक जागा निर्माण करू शकतात, त्यांचं नावसुद्धा प्रोव्हिजनल लिस्टमध्ये दिसू शकतं. आणि समजा तुम्ही आता दिलं नाही, ठीक आहे, प्रत्येकाकडे एक कर्म असतं. समजा तुमच्यापैकी काही मुलांनी आता सध्या सगळे प्रेफरन्स देऊन ठेवलेत, प्रोव्हिजनलमध्ये नाव आलं आणि मग नंतर ऑप्टिंग आउट केलं, मित्रांनो तुम्हाला तरी योग्य वाटतं का? जर आपला निर्णय आधीच झालाय, आपल्याला ऑप्टिंग आउट करायचंय, मग आपण आत्ताच का प्रेफरन्स देतोय? म्हणजे जो मुलगा दोन वर्षापासून वाट बघत आला, कोर्ट कचेरीमध्ये त्याचं काम चा कोर्ट कचेरीमध्ये ती केस गेली, त्या केसमुळे तो मनस्ताप झाला, तो हतबल झाला, त्यातून बाहेर निघतो ना निघतो ती जी एम एल आली, त्या जी एम एलनं सुद्धा त्याला नाराज केलं, त्या जी एम एलनं नाराज केल्यानंतर तो तरीही मोठ्या उत्सुकतेने एका आशेने परत कामाला लागला की बाबा मी या मुलांना, माझ्या या मोठ माझ्या भावांना, माझ्या बहिणींना मी ऑप्ट आउट करायला लावू शकतो, यांच्याकडे ऑलरेडी पोस्ट आहेत. तर ही पोस्ट ज्या वेळेस हा विद्यार्थी, हा माझा भाऊ, ही माझी बहीण जेव्हा ही पोस्ट सोडेल त्यानंतर मला ही पोस्ट भेटणार आहे. मग एवढी आशा एखादा विद्यार्थी आपल्याला ठेवतोय आणि आपण ते करू शकतो, कारण आपल्याकडे दोन दोन पोस्ट आहेत. मग अशा वेळेस आपण जर त्यावेळेस त्यावेळेस जर आपण No preferance ऑप्शन न निवडता तुम्ही जर तिथं प्रेफरन्स निवडून तुम्ही प्रोव्हिजनलमध्ये पण आलात आणि मग नंतर ऑप्टिंग आउट करण्याच्या वेळेस तुम्ही जर ऑप्टिंग आउट केलं तर खरंच मित्रांनो मला साधी गोष्ट सांगा, जर आपलं ठरलेलं होतं आपल्याला ऑप्टिंग आउट करायचंय, मग आपण प्रेफरन्स का दिले बरं? मला तरी वाटतं एक अधिकारी मित्राला ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे कळते की ऑप्टिंग आउटचं महत्त्व काय आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही प्रेफरन्स देऊ नका. तुमच्यामुळे दोन विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. कोणत्या? एक, जे विद्यार्थी वेटिंगमध्ये त्यांचा तर होणारच, आणि सोबतच जे वेटिंगमध्ये पण त्यांनी कमी प्राधिकरणं निवडलेली आहेत, ज्यांनी कमी प्राधिकरणं निवडलेली आहेत त्यांना सुद्धा इथे फायदा होणार आहे जर तुम्ही कमी तू जर तुम्ही प्रेफरन्स दिला नाही तर. आणि सेकंड थिंग, जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याजवळ जायचं असेल इकडची नोकरी सोडून, तर त्या त्यावेळेस तुम्ही जर त्या ज्या ठिकाणी जायचं तोच जिल्हा जर निवडला तर त्याचाही फायदा सर्वांना होणार आहे. मित्रांनो पोरं खूप कष्ट घेता येतो. सध्या मी बघतोय दिवस रात्र पोरं फक्त हा निकाल शोध, तो निकाल शोध, या निकालात नाव बघ, त्या निकालात नाव बघ, हा मुलगा या निकालात दिसतोय का, हा मुलगा त्या निकालात दिसतोय का, त्या मुलाला कॉल करता, त्या मुलाला सकाळी मेसेज करता, त्याचा रिप्लाय दुसऱ्या दिवशी येतो, तिथंही तो आशेचा किरण जागा होतो नाही होत. मग अशा वेळेस एवढा एवढं जर कुणीतरी परेशान होतंय, मग आपण फक्त ही वाट बघायची का कुणाचा तरी मला फोन येणार आहे, कुणीतरी मला विचारल? नाही मित्रांनो, आपण सुद्धा त्या जे पोळल्या जातंय त्या पोळलेल्या गोष्टीचं आपल्याला माहिती आहे की किती त्रास होतो, मग तोच त्रास आपण दुसऱ्याला होऊ देणार नाही हे मला माहिती आहे. आणि मला हीही शाश्वती आहे की तुम्ही सर्व मित्र ऑप्टिंग आउटच्या अगोदरच तुम्ही आता No preferance हाच ऑप्शन निवडणार, कारण तुम्हाला माहिती आहे माझा एक No preferance option माझ्यासारख्याच एका पोराला प्रशासनात आणणार आहे. मित्रांनो, काय असतं ना, तुम्ही केलं नाही केलं हा तुमचा सर्वस्वी निर्णय, पण कर्म कर्म ही एक गोष्ट अशी आहे की माणसांना कर्म, आपण कर्म करत येत असतो आणि कर्मावर असं म्हणतात आयुष्यात तुमच्या जे काय घडतंय त्याला कारणीभूत तुमची कर्म असतात. मग मला सांगा, जर का एवढं चांगलं कर्म एक एखाद्या विद्यार्थ्याच्या आई वडिलाच्या डोळ्यात आनंद अश्रू आणणे, एखाद्याच्या अंगावर आपल्यामुळं गुलाल उधळणे, एखाद्याच्या आयुष्यात आपल्यामुळं त्याला नोकरी मिळणे, एखाद्या बेरोजगाराला आपल्यामुळं रोजगार मिळणे, यापेक्षा मोठं कर्म नाही आहे. आणि एवढं चांगलं कर्म जो करल त्याला कधीही सांगतो त्याचा कर्माचं फळ नक्की भेटल. फक्त तिथं तुमचं कर्म कसं आहे हे ठरवतं की तुम्हाला भेटणारं फळ हे कसं असणार आहे. त्यामुळं माझी प्रत्येक विद्यार्थ्याला हात जोडून विनंती आहे, ज्यांनी पोस्ट घेतलेल्या आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे, मित्रांनो कृपया तुम्ही No preferance option निवडा, कारण तुमचा एक No preferance option खूप विद्यार्थ्याच्या मनाला दिलासा देणार आहेत. अरे पोरांची एवढी हाल चालू आहे, अरे त्यांना जेवण सुद्धा माहीत नाहीये, सकाळी उठलं नाही उठलं तुम्हाला आत्ताच सांगितलं की लिस्ट चेक कर, ह्या निकालात नाहीये, त्या निकालात आहे का, त्या निकालात नाही, त्या निकालात आहेत का, बरं इथं आहे, मग इकडून तिकडून निकालात सापडला, परत तुमच्यापर्यंत यायला त्यांना कितीतरी वेळ येतोय, कारण तुमच्यासारखी पंधरा पंधरा वीस वीस पोरं त्यांनी बघितलेली आहेत, त्यांची लिस्ट काढलेली आहे, इतकं शक्य होत नाहीये. म्हणून तुम्ही सुद्धा त्या पोरांना हातभार लावावा. हातभार लावणार मला माहिती आहे, माझी मित्र मंडळ, माझं हे जे अधिकारी मित्रवर्ग आहे तो कसा आहे त्यांना जाण या सगळ्या गोष्टीची, आणि आपण सर्व प्रशासनात असणारी माणसं आहोत, आपल्याला याची चांगली जाण आहे. त्यामुळं माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की कृपया पोस्ट होल्डर मित्रांनो तुम्ही No preferance हा ऑप्शन निवडा. म्हणजे तुम्ही जर No preferance हा ऑप्शन निवडला, समजा आता दिव्यांगचा जा दिव्यांगाचा जागा आहे एकशे अठरा, ठीक आहे, मग या एकशे अठरा जागा आहे आणि त्याच्यापैकी समजा नव्वद पोरांनी नव्वद पोरांनी नव्वद पोरांनी जर No preferance option आत्ताच निवडला, सपोज नो, हे नव्वद मुलं सध्या पोस्टिंगला आहेत, मग या नव्वद पोरांनी जर No preferance option निवडला तर वरच्या म्हणजे जवळपास फक्त इथं पुढच्या एकशे अठरा रँकच्या पुढच्या नव्वद विद्यार्थी इथं येत आहेत. म्हणजे हा ऑप्शन, हा एकशे अठरा रँक काही तुम्हाला फक्त तुमचं एक क्लिक या विद्यार्थ्यांची कष्ट किती वाचवणार आहे बघा. जवळपास एकशे अठरा नंबरवरचा विद्यार्थ्याची जी पोस्ट शेवटची भेटणार होती ती शेवटची पोस्ट दोनशे रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला भेटणार आहे. मग हे पुण्य आपण केलंच पाहिजे ना.
मग हे आपण करणार आहोत, ही मला गॅरंटी आहे, ही मला शाश्वती आहे. माझ्या मित्रांना, माझ्या सर्व मित्रांना एवढं बोलतो, थांबतो आणि कृपया No preferance option निवडा. आणि मी प्रत्येक विद्यार्थ्याला विनंती करतो, जे काय विद्यार्थी सध्या कष्ट घेत आहेत, तुम्हाला मुलं भेटत नाही, काय नाही, जे काय म्हणजे सध्या तुम्हाला ऑप्शन भेटत नाही आहे, कोणत्या पोराला कुठं शोधावं, कोणत्या मित्राला कुठं शोधावं, पुढं काय प्रक्रिया आहे, या सगळ्या गोष्टींसाठी डिस्क्रिप्शनमध्ये telegram चॅनलची लिंक दिली आहे, त्याला जॉईन व्हा. तुमच्यासारखी खूप सारी मंडळी तिथं आहेत ज्यांची आपण, मी स्वतः असेल किंवा ते स्वतः तुमच्यासारखे विद्यार्थी असतील, आपण सर्व विद्यार्थी मित्र मिळून आपण हा लढा लढायचा आहे, आपल्याला जिंकायचा आहे आणि आपल्याला याच्यात साथ सुद्धा आपला अधिकारी वर्ग मित्र देणार आहे. स्वतः ते पोस्ट होल्डर आहेत आणि ते No preferance option निवडणार आहेत. एवढं बोलतो आणि थांबतो.